Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. नागरी प्रश्नावरून प्रशासन धारेवर, महाविकास आघाडीने घेतला कामांचा आढावा. कृष्णा पाणी पुरवठा योजनेची वितरण नलिका बदलणे, निकृष्ट दर्जाचे पॅचवर्क, बंद घंटागाड्या, वाढते अतिक्रमण, उद्यानातील खराब खेळणी आणि सुळकूड योजनेची सद्यस्थिती याबाबत महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. महानगरपालिकेच्या विविध प्रलंबित कामाबाबत माहिती मिळावी या संदर्भात महाविकास आघाडीच्या वतीने आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांना पत्र देऊन बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार मंगळवारी उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्या उपस्थित बैठक पार पडली. बैठकीस कृष्णा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील जलवाहिनी टाकण्याच्या प्रलंबित कामासंदर्भात जाब विचारला. तसेच सदरचे काम वीस जूनपर्यंत होणार नसल्याचे स्पष्ट केले. वेळेत काम पूर्ण न केल्यास मक्तेदाराला दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे प्रशासनाकडून स्पष्ट केले. सध्या शहरात विविध रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचे काम सुरू असून ते अत्यंत निकृष्ट पद्धतीने केले जात असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला. त्यावर कामांची प्रत्यक्ष पाहणी केली जाणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. बंद घंटागाड्यांबाबत विचारले असता आचारसंहिता संपल्यावर कचरा संकलित व कचरा वाहतूक करणाऱ्या कामाची निविदा काढली जाणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच उद्यानातील खेळणी संदर्भातील प्रस्ताव पाठवणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच वाढत्या अतिक्रमणाबाबत पोलीस बंदोबस्तात अथवा सुरक्षा रक्षकांच्या मदतीने धडक मोहीम राबवण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. सुळकूड योजना संदर्भात चर्चेवेळी पंचवीस मे पर्यंत तांत्रिक अहवाल जिल्हाधिकारी शासनाला सादर करणार असल्याची माहिती दिली. यावेळी जल अभियंता सुभाष देशपांडे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह महाविकास आघाडीचे सागर चाळके, शशांक बावचकर, मदन कारंडे, प्रकाश मोरबाळे, सदा मलावदे, सयाजी चव्हाण, सुहास जांभळे, महेश बोहरा, नंदा साळुंके, मंगेश कांबुरे, सुशांत कोटगी, संभाजी सूर्यवंशी आदी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.